तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक पदावली व अक्षरांचा वापर यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, 45 अधिक 23 वजा 18 बरोबर किती? 1 68, 2 50, 3 58, 4 60. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 50. स्पष्टीकरण पाहूया. 45 अधिक 23 वजा 18 बरोबर किती? या ठिकाणी 45 आणि 23 यांची बेरीज होते 68, 68 वजा 18 बरोबर 50, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न दुसरा, 24 भागिले 4 अधिक 17 कंस 13 गुणिले 2 अधिक 12. दिलेल्या कंसात पर्यायापैकी कोणते योग्य चिन्ह येईल? 1 पेक्षा मोठे, 2 पेक्षा लहान, 3 बरोबर, 4 अब्लिक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 पेक्षा मोठे. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. दिसते बघा, 24 भागिले 4 अधिक 17, म्हणजे याचा भागाकार केला आपण 24 भागिले 4, त्याचं उत्तर आलं 6, 6 अधिक 17 बरोबर 23. आता दुसरीकडं 13 गुणिले 2 अधिक 12, 13 दुनी 26, अगोदर गुणाकार केला, 26 अधिक 12 बरोबर 38, मग 23 पेक्षा 38 मोठे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न तिसरा, के बरोबर 5 व यम बरोबर 3 असेल तर 5 गुणिले के अधिक यम बरोबर किती? 1 20, 2 13, 3 28, 4 40. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 28. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 5 गुणिले के अधिक यम बरोबर किती? या ठिकाणी 5 गुणिले 5 म्हणजे केच्या ठिकाणी 5 आणि एमच्या ठिकाणी 3. मग या ठिकाणी गुणाकार केला आपण, 5 5 25, 25 अधिक 3 बरोबर 28, बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3.
प्रश्न चौथा, 4 कंस 3 कंस 2 कंस 5 बरोबर 15 क्रमाने कोणते चिन्ह येईल? 1 अधिक गुणिले वजा, 2 अधिक वजा गुणिले, 3 गुणिले अधिक वजा, 4 गुणिले वजा अधिक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 गुणिले वजा अधिक. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 4 गुणिले 3 वजा 2 अधिक 5 बरोबर 15. या ठिकाणी अगोदर गुणाकार करायचा, 4 त्रिक 12 वजा 2 अधिक 5, मग नंतर वजाबाकी करायची सुरुवातीला, 12 वजा 2 बरोबर 10, 10 अधिक 5 म्हणजे 15. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न पाचवा, 8 अधिक 32 भागिले 8 वजा 4 गुणिले 3 बरोबर किती? 1 12, 2 7, 3 15, 4 0. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 0. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 8 अधिक 32 भागिले 8 वजा 4 गुणिले 3. या ठिकाणी अगोदर भागाकार करायचा, म्हणजे 8 चौक 32 म्हणजे 8 अधिक भागाकार केला त्याचं उत्तर आलं 4 वजा 4 गुणिले 3. मग या ठिकाणी 8 अधिक 4 वजा 12 आपण गुणाकार केला, 4 त्रिक 12, मग 8 आणि 4 12, 12तून 12 गेले उरले 0. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न सहावा, 9 गुणिले 0 अधिक 11 कंस 121 भागिले 11 अधिक 0. मग कंसात कोणते चिन्ह योग्य चिन्ह येईल? 1 पेक्षा मोठे, 2 पेक्षा लहान, 3 अब्लिक, 4 बरोबर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 बरोबर. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 9 गुणिले 0 अधिक 11, याचा गुणाकार येतो 0 अधिक 11 बरोबर 11. आता इकडचं पाहूया, 121 भागिले 11 अधिक 0, याचा भागाकार येतो 11 अधिक 0 म्हणजे 11. मग दोन्हीकडं या साईडनं पण 11 आलेत आणि या साईडनं देखील 11 आलेत, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4.
प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे तो निवडा. 1 9 गुणिले 3 भागिले 27 वजा 1 बरोबर 0. 2 20 वजा 8 गुणिले 2 अधिक 4 बरोबर 8. 3 6 गुणिले 4 भागिले 12 वजा 2 बरोबर 1. 4 25 वजा 5 अधिक 4 गुणिले 1 बरोबर 29. बरोबर तर पर्याय क्रमांक 3 6 गुणिले 4 भागिले 12 वजा 2 बरोबर 1 चुकीचा आहे. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 6 गुणिले 4 भागिले 12 वजा 2 बरोबर 1. या ठिकाणी 24 भागिले 12 वजा 2, दोनातून 2 गेले उरले 0, म्हणून बरोबर तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न आठवा, पी अधिक 29 बरोबर 56, तर पी बरोबर किती? 1 85, 2 27, 3 28, 4 24. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 27. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 56 वजा 29 बरोबर त्याचं उत्तर येतं 27, म्हणून पी बरोबर 27, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नववा, जर एक्स बरोबर 9, वाय बरोबर 0 आणि झेड बरोबर 3 असल्यास झेड गुणिले आता कंस एक्स अधिक वाय अधिक झेड वजा वाय भागिले एक्स. 1 0 2 3 3 9 4 12. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 9. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 3 गुणिले कंसात 9 गुणिले 0 अधिक 3 वजा 0 भागिले 9 कंस पूर्ण. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 3 गुणिले गुणाकार केला 9 गुणिले 0 तर 0 आला, अधिक 3, नंतर भागाकार केला त्याचा उत्तर आला 0, मग 0 अधिक 3 वजा 0, मग त्याचं उत्तर आलं 3. 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न दहावा, 54 भागिले 6 अधिक 12 गुणिले कंस 8 भागिले 4 बरोबर किती? 1 32, 2 6, 3 33, 4 23.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 33. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 54 भागिले 6 अधिक 12 गुणिले कंसात 8 भागिले 4. मग या ठिकाणी आपण बरोबर अगोदर भागाकार केला आपण, साईन नंबर 54 म्हणजे 9 आले अधिक 12, नंतर या ठिकाणी कंसातला भागाकार केला, 4 दुनी 8 मग 2 आले. मग आता या ठिकाणी अगोदर गुणाकार करायचा, 12 दुनी 24, 24 आणि 9 33, म्हणून बरोबर तर पर्याय क्रमांक 3. Thank you.